माझे नाव विकास आहे. मी अत्यंत हलाखीच्या जीवनातून जात होतो. एवढी मेहनत करूनही मला माझ्या कुटुंबाचा योग्य उदरनिर्वाह करण्याइतपत पैसे मिळत नव्हते. दुसरीकडे कर्ज घेऊन मी माझे कुटुंब सांभाळत होतो. मी मोठा असल्यामुळे वडील, आई आणि बहिणींची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. प्रत्येकजण म्हणू लागायचा की तुमचा तरुण मुलगा आहे, असे कोणतेही काम का करत नाही ज्यामध्ये त्याचा फायदा होईल? मी कष्टात मागे नव्हतो. मी प्रत्येक प्रकारे कठोर परिश्रम करण्याचा प्रयत्न केला, परंतु कदाचित आम्ही गरीब लोकांसाठी फक्त कष्ट करणेच बाकी आहे. मी ज्या लोकांसोबत काम केले ते नेहमीच सुंदर मुलींच्या शोधात असायचे. पण सुंदर मुली अशा प्रकारे रस्त्यावर फिरत नाहीत की त्यांना पाहून कोणी त्यांच्या जाळ्यात पडेल आणि कोणत्या घरात एक सुंदर मुलगी आहे आणि कोणत्या घरात एक कुरूप आहे हे कोणाला कसे कळेल आणि त्या मुलींच्या घरचे कसे आहेत. पण मला खूप चांगली कल्पना आली होती. मी माझी जुनी स्कूटर उचलली आणि रस्त्यावर निघालो, कारण मी अशा प्रकारे मुलींना आपल्या बोलण्यात घेत असे. त्या त्यांची जुनी वस्तू महागड्या लिलावात विकायच्या आणि माझ्या जाळ्यात यायची. कोणती मुलगी सुंदर आहे हे मला माहीत असायचे आणि ती देखील तरुण आहे. त्यानंतर ती मुलगी माझे लक्ष्य बनायची आणि मी तिला कोणत्याही मार्गाने किडनॅप करायचो आणि तिला सप्लाय करायचो आणि मग मी त्या लोकांना सांगायचो. जर मला जास्त अडचण आली तर ते स्वतः हाताळत होते. मग एके दिवशी माझ्यासोबत असे काही घडले ज्याने माझे मन उद्ध्वस्त झाले. मला माहीत नव्हते की या सर्व गोष्टींची मला इतकी मोठी किंमत मोजावी लागणार आहे की एक दिवस मी माझ्याने घातलेल्या सापळ्यात अडकून पडेल. जे मी इतरांसोबत केले आणि एक दिवस माझ्यासाठीही तसेच असेल. कदाचित मी जे केले त्याबद्दल माझा देवही मला कधीही माफ करणार नाही. एके दिवशी मी घरी जाताच मला एक बातमी मिळाली ज्याने मला धक्का बसला. कारण मी अतिशय गरीब कुटुंबातील आहे. मला तरुण बहिणी होत्या आणि मला एक 5 वर्षांची मुलगी देखील होती. माझ्या लग्नाला 2च वर्ष झाली होती जेव्हा माझ्या पत्नीचे काही कारणाने निधन झाले. तेव्हा माझी मुलगी फक्त 7 महिन्यांची होती. माझ्या आई बहिणी मला खूप हट्ट करायच्या की मी पुन्हा लग्न करावं, पण मला पुन्हा लग्न करायचं नव्हतं. कारण मी अनेकदा पाहिलं आहे की सावत्र आई ही फक्त सावत्र आईच असते. ती कधीच इतर कोणत्याही स्त्रीच्या मुलांना स्वतःची समजून वाढवत नाही. म्हणूनच मी माझे संपूर्ण आयुष्य माझ्या मुलीसाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला आणि मी पुन्हा लग्न करणार नाही. मी माझ्या आईचा एकुलता एक मुलगा होतो. मला 3 बहिणी आणि आई वडील होते. माझे वडील आजारी होते आणि माझी आई देखील एका किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी औषधोपचार करत होती. दुसऱ्या बाजूला माझ्या बहिणी तरुण होत्या, त्यांचे लग्नही करायचे होते. मी कष्टाने कमावलेले सर्व पैसे कुठे खर्च होत होते याची मला कल्पनाही नव्हती. माझ्या आईने माझ्या मुलीची काळजी घेतली. तिचे माझ्या मुलीवर खूप प्रेम होते, म्हणूनच ती माझ्या मुलीची काळजी घ्यायची. मी तिच्या बाजूने खूप बेफिकीर होता. मी कष्ट करून थकलो होतो आणि आता मी ठरवले होते की जर मला पैसे कमवायचे असतील तर मला कठोर परिश्रम करावे लागतील. कष्टाने कमवलेला पैसा फक्त 2 वेळेच्या जेवणासाठी पुरेसा आहे. त्याने गरजा पूर्ण होत नाहीत. आम्ही एका छोट्या गावात राहायचो. तो गाव खूप जुना प्रकारचा होता. येथील लोक अतिशय मनमिळाऊ होते. मी शाळेत शिपाई म्हणून काम करायचो, पण तिथे मला खूप काम करावे लागले. तिथे मला एक माणूस भेटला जो त्याच शाळेच्या मुख्याध्यापकाचा मित्र होता आणि तो त्याला भेटायला यायचा. मी त्याला चांगले ओळखत होतो. त्याने मला एका कामाबद्दल सांगितले आणि म्हणाला की मी अशा माणसाच्या शोधात आहे जो या संपूर्ण गावाला चांगल्या प्रकारे ओळखतो.
मी या गावात जन्मलो असे मी त्याला सांगितले. माझ्या आयुष्यातील सर्व वर्षे मी या गावात राहून घालवली आहेत. मी याच गल्लीत खेळत लहानाचा मोठा झालो आहे. माझे बोलणे ऐकून त्याला खूप बरे वाटले आणि त्याने मला सांगितले की मी तुला माझ्या जागेवर कामावर ठेवेल, पण काम थोडे चुकीचे आहे. मी म्हणालो, पण माझे काम काय आणि मला काय करावे लागेल? तो मला म्हणाला की तुला चांगलं माहीत आहे की मी या गावचा नाही. मी इथे फक्त माझ्या मित्राला भेटायला आलो आहे. तुमचं काम फक्त इथल्या सुंदर मुलींबद्दल आणि कोणत्या घरात सुंदर मुली आहेत हे शोधणं. मी म्हणालो, कुठल्या घरात सुंदर मुलगी राहते हे मला कसे कळणार? मला काही घरांची माहिती असेल, पण प्रत्येक घराचा अहवाल मी तुम्हाला देऊ शकत नाही. तो म्हणाला, हेच तर तुझे काम आहे. तुला पैसे हवे असतील तर तुला मुलींबद्दल सांगायला लागेल. आम्ही तुला खूप चांगले पैसे देऊ. इतके पैसे ज्यामुळे तुझे घर तर चालेलच, पण तू तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाची स्वप्ने पूर्ण करू शकशील. पण प्रत्येक घरात एक सुंदर मुलगी असल्याची माहिती कशी मिळवायची याची कल्पना तुला स्वतःलाच यावी लागेल. मी अस्वस्थ आणि खूप आश्चर्यचकित होतो. त्याने मला सांगितले की तुला काही चांगली कल्पना असेल तर तू मला भेटायला ये. त्याने मला एक कार्ड दिले. त्या कार्डावर त्या माणसाचा मोबाईल नंबर आणि पत्ता लिहिला होता. त्याने मला सांगितले की मी तुझी वाट पाहीन. पण मी फक्त एवढाच विचार करत होतो की मला हे कसे कळेल? मी पुरुष होतो. महिलांशी बोलण्याच्या बहाण्याने त्यांच्या घरात घुसणारी महिला नव्हती. गावातल्या प्रत्येक घरात कुठल्या ना कुठल्या बहाण्याने एक स्त्री प्रवेश करू शकते, पण मी प्रवेश करू शकणार नाही. मी खूप विचार केला आणि खूप मेंदू लावला. त्यानंतर असा धोकादायक प्रकार माझ्या मनात आला की मी स्वतः चक्क झालो. एवढी चांगली कल्पना माझ्या मनात आली याचे मला आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. बरेच दिवस मी त्याचाच विचार करत राहिलो आणि त्यानंतर मी त्या माणसाने दिलेल्या पत्त्यावर गेलो आणि मी जाऊन त्याला माझी कल्पना सांगितली. प्रथम त्याला माझी कल्पना ऐकून आनंद झाला. मग त्याने मला सांगितले की मी तुझ्या कल्पनेने खूप प्रभावित झाला आहे आणि मला समजले आहे की तू माझे काम चांगले करू शकतोस. तो म्हणाला, आता तू तुझं काम पूर्ण कर आणि आम्ही तुझ्यासाठी सामानाची व्यवस्था करू. त्याने मला खर्चासाठी काही पैसेही दिले. त्यांना पाहून मला खूप आनंद झाला. तो म्हणाला, आता तू तुझं काम कर. आणि माझे काम करण्यासाठी त्याने मला जुनी स्कूटरही दिली. जेव्हा मी माझी जुनी स्कूटर घरी आणली तेव्हा माझ्या आईला आश्चर्य वाटले आणि तिने विचारले, तुला ही जुनी स्कूटर कोणी दिली? आजकाल सर्वात जुनी स्कूटर देखील 30 ते 40 हजार रुपयांपेक्षा कमी येत नाही. मी म्हणालो, आई, मी हे भाड्याने घेतले आहे. मी एक गोष्ट करायला सुरुवात केली आहे. आईने विचारले, कसले काम करायला लागला आहेस? मी म्हणालो की मी माझ्या गाडीमध्ये महिलांचे जुने सामान विकत घेईन आणि भंगार म्हणून विकेल. माझी आई म्हणाली, तू शाळेत शिपाई म्हणून काम करायचा. आम्ही लोकांना म्हणायचो की तू आणि तुझा मित्र त्या शाळेत शिपायाचे काम करता. आता तुला हे कबाड विकण्याची आवड कधी निर्माण झाली? हे काम चांगले नाही. या कामाबद्दल कोणी ऐकले तर तुझ्या मुलीचे आणि बहिणींना नाते कसे येतील? मी म्हणालो, आई, शेवटी गरीब माणसाला काय इज्जत असते? तो गरीबच राहतो. मग मी शाळेत शिपाई म्हणून काम करू किंवा कोणाच्या घरी भांडे घासेल की मी भंगाराचे काम करावे? काम नेहमीच काम असते. मी काहीही केले तरी मी गरीबच राहीन. फक्त तू याबद्दल काहीही बोलू नको. माझ्या आईला हे सर्व अजिबात आवडत नव्हते आणि माझ्या बहिणी माझ्याकडे विचित्र भावनेने बघत होत्या. हे काम माझ्या घरच्यांना फार विचित्र वाटले. मी त्यांना सांगितले की मी हे सर्व फक्त तुमच्या सर्वांसाठीच करत आहे. म्हणूनच माझ्यासाठी प्रार्थना करा की माझे काम चांगले होईल आणि मी माझ्या कामात यशस्वी हो. मग आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतील.
माझी आई या कामाच्या खूप विरोधात होती. ती आधीच रडायला लागली होती. पण मी तिला कसं सांगणार मला काय काम करायचं होतं? मला हेरगिरी करायची होती आणि मला आता एक चांगली कल्पना आली होती. मी कोणत्या तरी बहाण्याने एका घराच्या दारापाशी गेलो. दारात एक मुलगी आली जी खूपच लहान दिसत होती. मी म्हणालो की घरात जुनी वस्तू किंवा जुने दागिने, कपडे, जोडे, बांगड्या वगैरे काही पडलेले असेल तर ते मला द्या. डोक्यावरचे केस जरी गळून पडले असतील तरी मी तेही खरेदी करायला आलो आहे. ती म्हणाली, किती किमतीला विकत घेणार? मी तिला खूप पैसे सांगितल्यावर त्या मुलीला धक्काच बसला. ती म्हणाली, डोक्यावरचे केस इतके महाग का विकतात? डोक्यावरील केसांचे पैसे ऐकून तिला धक्काच बसला, कारण तिला अशी अपेक्षा नव्हती. तुटलेले केस देखील इतक्या किमतीत विकले जाऊ शकतात का? मी म्हणालो, हो, अगदी डोक्यावरचे केस आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अगदी चढ्या भावाने विकल्या जातात. मी तिला एक यादी दिली आणि सांगितले की या यादीत जे काही आहे ते मी विकत घेईल. जर तुमच्याकडे हे सर्व सामान असेल तर ते घेईल. त्यात एक गोष्ट देखील लिहिली होती जी प्रत्येक स्त्री वापरते आणि ती तिची पर्सनल गोष्ट असते. ही अशी गोष्ट आहे की ती खराब झाली तरी स्त्रिया कचराकुंडीतही टाकू शकत नाहीत. पण एखाद्या निरुपयोगी वस्तूलाही खरेदीदार आहे हे त्यांना कळले तर ती का विकू नये? थोड्या वेळाने 3-4 मुली माझ्याभोवती फिरत होत्या आणि त्यांनी आपापल्या वस्तू आणल्या होत्या. त्यांच्या हातात भरपूर सामान होते आणि अनेक मुलींजवळ तर डोक्यावरचे केसही होते. मी फक्त डोक्यावरच्या केसांबद्दल निमित्त काढले होते, कारण सगळ्यांनाच माहीत आहे की स्त्रीच्या डोक्यावरचे तुटलेले केस अगदी जास्त दराने विकले जातात. पण मी फक्त इतर गोष्टींशी संबंधित होतो. पण माझी कल्पना अगदी बरोबर चालली होती. जुन्या वस्तू घेण्याच्या बहाण्याने मी मुलींना दारात बोलवत असे. मी माझ्या योजनेत यशस्वी होत होतो. जेव्हाही मी कोणत्याही घराच्या दारात जायचो तेव्हा माझे काम ऐकून प्रत्येक मुलगी मला विकण्यासाठी तिच्या जुन्या वस्तू घेऊन यायची. यावरून मला कळले की या घरात किती मुली आहेत. या घरात आल्यानंतर मला कळले की या घरात 4 मुली होत्या आणि चारही मुली सामान घेऊन दारात आल्या होत्या. त्यातील एक मुलगी खूप सुंदर होती. मी त्या सर्व मुलींचे सामान विकत घेतले होते आणि त्यांना काही अतिरिक्त पैसे दिले होते. त्या खूप खुश झाल्या आणि एकतर माझ्यासमोर उभी राहिली आणि एकमेकांना म्हणू लागली की आज तिने जुन्या वस्तू विकून खूप पैसे कमावले आहेत. मुलींच्या जुन्या गोष्टी अशा प्रकारे विकल्या जाऊ शकतात हे मला माहीत नव्हते. ही बाई फक्त नावापुरतीच हुशार असते. खरं तर ती स्त्री खूप मूर्ख असते, कारण स्त्रीला खूप गरजा असतात आणि तिला सतत पैशांची गरज असते, कारण तिला मेकअप, कपडे, शूज, बांगड्या, घरगुती वस्तू आणि इतर अनेक वस्तू खरेदी कराव्या लागतात ज्या ती बाजारातून खरेदी करते आणि तिला या वस्तू विकत घेण्याचीही खूप आवड असते. म्हणूनच स्त्री नेहमी लोभी असते, कारण तिला खूप गोष्टींची गरज असते. असे घडतेच आणि मला महिलेच्या या कमकुवतपणाचा फायदा घ्यावा लागला. या घराचा पत्ता, घराचा नंबर आणि या घरात किती मुली राहतात, त्यापैकी कोणती सुंदर आणि कोणती कुरूप हे सगळं मी डायरीवर नोंदवून ठेवलं होतं आणि तीच सर्व माहिती मी माझ्या बॉसला दिली होती. तो खूप खुश झाला आणि म्हणाला की आता त्याला त्या सुंदर मुलीला त्या घरातून गायब करायचे आहे. हेच त्यांचे काम आहे. मी त्याला माहिती आणून दिली पाहिजे आणि त्याने त्या घरातून मुली गायब कराव्यात.
त्याने मला सांगितले की तू असेच काम करत राहा आणि एका ठिकाणाहून जा आणि घरात कोणती मुलगी आहे ते पहा, किती सुंदर आहे का. आम्ही फक्त निरोगी आणि सुंदर मुली शोधत आहोत. कोणत्याही घरात कुरूप, बारीक किंवा घटस्फोटित मुलगी असेल तर आपल्याला तिची गरज नाही. आता ही तर आमची नजर आहे की तू आयडिया कशी करतो, परंतु पुरुषांची नजर अधिक तीव्र असते. कोणती मुलगी तरुण आहे आणि कोणती विवाहित आहे किंवा घटस्फोटित आहे हे पुरुषांना कळते, कारण विवाहित स्त्रियांची चाल अविवाहित मुलींपेक्षा थोडी वेगळी असते आणि पुरुषालाच याची कल्पना येऊ शकते. मी सुद्धा आयुष्यभर शाळेत शिपाई म्हणून राहिलो. तिथे अनेक महिला शिक्षिका होत्या आणि शाळेच्या सुट्टीत मुलांना घ्यायला आलेल्या अनेक माता यायच्या. त्यामुळेच मला विवाहित मुलगी आणि अविवाहित मुलगी यातला फरक कळला. मला एक कल्पना होती आणि स्वतःला मला धूर्तपणा वापरावा लागला. आता मी अशाच घरोघरी जाऊन मुलींना पैशांचे आमिष दाखवत असे, जेणेकरून त्यांना फेकून द्यायची असेल ती वस्तू आणि जी काही उपयोगाची नसेल ती वस्तू मला विकावी. त्या बदल्यात मी त्यांना भरपूर पैसे देईल. त्यांना चांगली संधी होती आणि ती तिचा माल विकण्याच्या बहाण्याने उघडपणे माझ्यासमोर यायची. काही मुली दारात उभ्या राहून बोलत होत्या. मला त्यांचा चेहरा नीट दिसत नव्हता, पण फक्त मुलीचा हात पाहून ती सुंदर आहे की नाही हे समजू शकते. अनेकदा मुलीचा चेहरा सुंदर असेल किंवा नसेल, पण ज्या मुलीचा रंग गोरा असतो ती सुंदर समजली जाते आणि स्त्रीचे सौंदर्य फक्त तिचा चेहरा नाही, हे आपण सर्वांना माहीत आहे. काही लोकांना कृष्णवर्गीय लोकांमध्ये भेद केल्यावर गोरे लोक देखील आवडतात. असेच दिवस जात होते आणि मला हे काम करून 4 महिने झाले होते आणि आतापर्यंत मी माझ्या बॉसला अनेक घरांबद्दल सांगितले होते. तो आधीच खूप आनंदी होता आणि माझ्यावर खूप प्रभावित झाला होता. तो म्हणाला की तू खूप उपयुक्त व्यक्ती आहेस. या दिवसात तू माझा खूप फायदा केलास. तुझे रूप असे आहे की कोणी तुझ्यावर संशयही घेणार नाही. अशा प्रकारे आपण पकडलेही जाणार नाही आणि आमचे कामही चालूच राहील. मला माझा मासिक पगार मिळाला की मला खूप आनंद व्हायचा. जे पैसे तो मला मुलींना देण्यासाठी देत असे त्यातून मी काही पैसेही वाचवत असे. मुली कमी पैशातही आनंदी असायच्या. निरुपयोगी वस्तूंसाठी थोडेसे पैसे देऊनही त्या आनंदी असायच्या. असो, पैसा आला की कुणाला वाईट वाटते, आणि तेही अशा निरुपयोगी गोष्टी जे तुम्ही वापरत नाही आणि फेकून देऊ इच्छिता. मी पैसे घेऊन घरी आलो तेव्हा आई आणि बहिणींना खूप आनंद झाला. मी घरी आल्यावर पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मुलीशी बोलायचो. माझ्या हातात भरपूर पैसे आणि स्वतःसाठी भेटवस्तू पाहून माझ्या मुलीला खूप आनंद व्हायचा. मी इतके पैसे आणायचो की माझी आईसुद्धा खुश व्हायची. तर माझ्या आईने सुरुवातीच्या काळात मला अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. ती म्हणाली होती की पूर्वी या घरात डाळ आणि चपाती सुरू होती. आता तुझ्या कामामुळे लोकांचे बोलणे ऐकूनच आमची पोटे भरतील असे वाटते. आता दर महिन्याला मी घरी सर्व रेशन भरून आणायचो. बहिणींना भरपूर पैसे द्यायचो आणि मुलींसाठी नवीन कपडेही आणायचो. आता माझी आई आणि बहिणी खूप खुश होत्या. कोणालाही कशाचीही कमतरता नव्हती. माझ्या हातातील अनेक गोष्टी पाहून माझ्या आईला खूप आश्चर्य वाटायचे आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण आमच्या घरची परिस्थिती इतक्या लवकर बदलेल अशी तिला कधीच अपेक्षा नव्हती. मी इतकं सामान आणायचो की माझ्या घरच्यांना आनंद व्हायचा. माझी आई आणि बहिणींना आता कशाचीही गरज नव्हती. त्यांच्यासाठी सर्व सोयीसुविधा मी घरीच पुरवायचो. माझी आई म्हणायची, जेव्हापासून तू हे काम करायला सुरुवात केलीस तेव्हापासून आमचे दिवस चांगले जात आहेत.
आईला तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की मी इतके सामान आणले आहे. मी आईला म्हणालो, आई, मी तुला सांगितलं ना की या कामात भरपूर पगार आहे. माझी आई मला खूप आशीर्वाद द्यायची. मी माझ्या आईला म्हणालो, आई, काळजी करू नकोस. मी माझ्या बहिणींचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पाडीन आणि त्यांच्या लग्नात कोणतीही कमी पडू देणार नाही. मी सर्व काही ठीक करीन. मी माझ्या वडिलांसाठी औषधे घ्यायचो. आता हळूहळू माझे वडील देखील बरे होऊ लागले. मी माझ्या आईवडिलांना सांत्वन दिले की आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. माझी आई म्हणाली, पण बेटा, मला तुझं काम थोडं छोटं वाटतं. मी म्हणालो, आई, काम छोटं असो वा मोठं, ते कामच असतं. आणि असं असलं तरी छोट्या मोठ्या कामाची चिंता नसून पैशांची काळजी घेतली पाहिजे. आई म्हणाली, माझ्या पालनपोषणावर माझा पूर्ण विश्वास आहे बेटा. तू या बहिणींचा एकुलता एक भाऊ आहेस आणि मग तुला स्वतःची एक छोटी मुलगीही आहे. तुझ्या मुलीच्या आणि आमच्यासाठी तू दुसरं लग्न केलं नाहीस. किती काळजी घेतोस तू आम्हा सगळ्यांची. देव तुला एक दिवस आशीर्वाद देईल. नक्कीच यशस्वी होशील. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. मला माहीत आहे की तू आमच्या सर्वांसाठी सर्व काही करतो आहे. काहीही झाले तरी तू नेहमीच कठोर परिश्रम करशील. काहीही झालं तरी आईचं बोलणं ऐकून मला थोडं विचित्र वाटायला लागलं, कारण यावेळी मी खूप कठोर प्रयत्न करत नव्हतो. मेहनत करून पैसा खूप कमावला, पण माझ्या मेहनतीतून मला काहीच मिळाले नाही. मी पैसे कमावण्याचा एक छोटासा मार्ग तयार केला होता आणि त्यातून पैसे येत होते. मी माझ्या मुलीला पण काही पैसे दिले आणि आता मी माझ्या मुलीला शाळेत प्रवेश करून दिला. ती शिकायला जाऊ लागली. माझ्या घरच्यांचे चेहरे उजळले. सर्व आनंदाने जगू लागले. माझे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले होते. अशा प्रकारे पैसे मिळवणे चांगले वाटले. पूर्वी कुटुंबाच्या गरजा भागवणे फार कठीण होते आणि कोणालाही पैसे देण्याचा प्रश्नच नव्हता. दिवस असेच जाऊ लागले. आयुष्य चांगले चालले होते. मी स्वतः आनंदी होतो आणि माझे कुटुंबही. हे काम करून मला सुंदर मुलीही बघायला मिळाल्या. एक मुलगी खूप लोभी होती. तिने तिच्या सर्व वैयक्तिक गोष्टी काढून माझ्या स्वाधीन केल्या. पण जेव्हा मी तिला पाहिले तेव्हा मला आश्चर्य वाटले. ती खूप पातळ होती. पातळ मुली सुंदर दिसत असल्या तरी ती अजिबात सुंदर दिसत नव्हती. परंतु ती इतकी छान नव्हती. तिला काही गंभीर आजार असल्यासारखे वाटत होते आणि माझ्या बॉसला अशा मुलींमध्ये रस नव्हता. मुलीचे सामान विकत घेतल्यानंतर मी तिला कमी पैसे दिले, कारण मलाही तिच्यात रस नव्हता आणि मी माझ्या बॉसनाही या मुलीबद्दल सांगितले नाही. माझे काम या पद्धतीने चालू राहिले. एके दिवशी आई मला म्हणाली, आता तुझे काम चांगले चालले आहे. तुझ्या बहिणीसाठी एक नातं आलंय. तुझी इच्छा असेल तर मी तिच्यासाठी बोलेल. मी आईला म्हणालो, ठीक आहे, तू बोल. मुलगा श्रीमंत असावा, मला काही फरक पडत नाही. फक्त माझी बहीण घरी आनंदी असावी. मी माझ्या बहिणीचे लग्न थाटामाटात साजरे करेल, कारण ज्या व्यक्तीसोबत आयुष्य घालवायचे आहे ती व्यक्ती योग्य असली पाहिजे. माझी आई म्हणाली की माझीही तीच विचारसरणी आहे आणि तुझ्या वडिलांचीही इच्छा आहे की तुझी बहीण त्या घराशी संबंधित असावी, कारण ते लोक खूप चांगले खातेपिते लोक आहेत. माझी आई मला सांगू लागली की मुला, आपल्या गल्लीच्या कोपऱ्यावरच्या घरातील मुलीला कोणीतरी पळवून नेले आहे, हे तुला माहीत आहे का? हे ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण मी माझ्या बॉसला त्याच मुलीबद्दल सांगितले होते आणि मग त्याच्या सांगण्यावरून तिचे अपहरणही झाले.
मी आईला म्हणालो, हे सगळं कधी झालं? माझी आई म्हणाली, मला माहीत नाही बेटा कधी तिची मुलगी बेपत्ता झाली, पण मला काल कळालं. त्या गरीब लोकांना एकच मुलगी होती आणि ती खूप सुंदर होती. रडल्यामुळे तिच्या आईवडिलांची अवस्था फार वाईट झाली आहे. मला तर त्या लोकांची अवस्थासुद्धा पाहिली जात नाही. मी तिच्या आईचे सांत्वन केले आणि भरलेले मन घेऊन घरी परतली. त्यांनी आपली मुलगी भेटण्यासाठी त्यांच्या घरी पूजा आयोजित केली होती. त्यामुळे पूजा करून मी लगेच तिथून निघून आले. मी प्रार्थना करते, मला आशा आहे की ती गरीब मुलगी लवकरात लवकर सापडेल. लोकांच्या तरुण मुलींचे अपहरण करणारे हे लोक कोण आहेत हे माहीत नाही. अशा लोकांना देव नक्कीच शिक्षा करेल. मी जेवत होतो. आईकडून हे ऐकून आणि अचानक माझी प्रकृती बदलली. घास गळ्यात अडकला. मी म्हणालो, सोड आई, असे बोलू नये. मला माहीत आहे की ती मुलगी स्वतः घरातून पळून गेली आहे आणि नंतर तिची इज्जत वाचवण्यासाठी तिचे कुटुंबीय लोकांना सांगत आहेत की कोणीतरी त्यांच्या मुलीचे अपहरण केले आहे. आई म्हणाली, हो तुझं बरोबर आहे, असंही होऊ शकतं. आजकाल काय होऊ शकत नाही. पण मला माहीत आहे की ती मुलगी खूप सभ्य आणि खूप छान होती. माझी आई म्हणाली, बेटा तू अजून लहान आहेस, तू खूप म्हातारा नाहीस आणि तू चांगला कमवायला लागला आहेस. तूही लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. ते कर. शेवटी असे आयुष्य कसे जगणार? तुझ्या बहिणीची एक मैत्रीण आहे, ती गरीब विधवा आहे आणि तू तिच्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. मी आईला स्पष्ट नकार दिला आणि म्हणालो की मला आता लग्न करायचे नाही. खरं तर मला लग्न अजिबात करायचे नाही. मला आयुष्यभर लग्न करायचे नव्हते. मला माझ्या मुलीसोबत राहायचे आहे. माझी आई म्हणू लागली, बेटा तू असं आयुष्य जगू शकत नाहीस, एकदा माझे ऐक. मी माझ्या आईचे ऐकले नाही, कारण मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो. ती हे जग सोडून गेली. मी तिला वचन दिले होते की मी तिच्याशिवाय कोणावरही प्रेम करणार नाही. माझ्या हृदयात अजूनही तीच आहे. माझे म्हणणे ऐकून आई गप्प राहिली, पण त्या मुलीचे अपहरण करणाऱ्या लोकांना शिव्याशाप देत होती. आईचे बोलणे ऐकून मला खूप विचित्र वाटले, पण या श्रीमंतांना कोणाचे शाप लागत नाही. गरीब लोक त्यांना वाईट समजतात आणि त्यांना चांगले वाईट बोलतात, पण प्रत्यक्षात ते त्यांच्या जीवनाचा आनंद घेत असतात. ही गोष्ट फार विचित्र आहे. आईने मला माझ्या बहिणीच्या नात्याबद्दल सांगितले. मला तो मुलगा खूप आवडला, कारण आधी माझी बहीण गरीब असल्यामुळे आमचे नाते जुळू शकले नव्हते. त्यामुळे आता मी ठरवले होते की मी माझ्या बहिणीचे लग्न दुसऱ्या गरीब मुलाशी नाही, मी ते फक्त श्रीमंत कुटुंबातच करेल. माझ्या बहिणीचे नाते पक्के झाले. माझ्या बहिणीची लवकरच एंगेजमेंट होणार होती. मी माझ्या बहिणीच्या एंगेजमेंटसाठी चांगला लग्नाचा हॉल बुक केला होता आणि मला माझ्या बहिणीसाठी बनवलेले दागिने पण मिळाले होते. आता माझ्याकडे जास्त पैसे होते. मला माझ्या बहिणीच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या होत्या. तिच्या एंगेजमेंटच्या दिवशी माझी बहीण पार्लरमध्ये तयार होण्यासाठी गेली होती. एंगेजमेंटची सर्व तयारी झाली होती. पाहुणेही यायला लागले होते. लग्न मंडपात मी सर्व काम पाहत असताना अचानक मला माझ्या घरून आईचा फोन आला. तिने मला सांगितले की बेटा अपशगुन झाला. माझी आई फोनवर ढसाढसा रडत होती. मी खूप अस्वस्थ झालो. मी आईला म्हणालो की आई तू का रडतेस, सांग काय प्रकरण आहे. तेव्हा माझी आई मला म्हणाली की बेटा तुझी बहीण बेपत्ता झाली आहे. इकडे पाहुणे आले होते आणि माझ्या बहिणीच्या सासरचे लोकही लग्न समारंभ पार पाडण्यासाठी थांबले होते. माझी आई माझ्या बहिणीला शोधण्यासाठी इथून निघून गेली होती आणि ती अजूनही तिचा शोध घेत होती. जेव्हा माझ्या वडिलांना हे कळाले तेव्हा त्यांनीही माझ्या बहिणीचा शोध सुरू केला.
आणि हे मला शेवटी कळाले, कारण मी इथे व्यवस्था बघत होतो आणि माझ्या मोबाईलवर कॉलही येत नव्हते. माझी तीच बहीण जिची एंगेजमेंट होती ती बेपत्ता झाली होती. ते खूप वाईट झाले होते आणि मला माहीत होते की माझी बहीण कुठे आहे. पण मी माझ्या बॉसला माझ्या बहिणीबद्दल कधीच सांगितले नाही, जरी मला 3 बहिणी होत्या आणि तिघीही खूप सुंदर होत्या. माझ्या बहिणीला आम्हाला शोधण्यासाठी सुमारे 4 ते 5 तास लागले आणि हार पत्करल्यानंतर मी माझ्या बॉसकडे गेलो. तिथे गेल्यावर माझी बहीण नववधू म्हणून रडत असल्याचे दिसले. मला पाहताच तिने होश गमावला आणि मला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. मी मालकाला म्हणालो, मालक, तुमचा गैरसमज झाला असेल, ही मुलगी माझी बहीण आहे. यावर ते म्हणाले की यात काय मोठी गोष्ट आहे, ती तुझी बहीण आहे. सर्वात जास्त खेदाची गोष्ट म्हणजे तू आम्हाला तुझ्या गावातील सुंदर मुलींबद्दल सांगितलेस, तर सर्वात सुंदर मुली तुझ्याच घरात आहेत. तुझ्या तिन्ही बहिणी खूप सुंदर आहेत. तू आम्हाला तुझ्या बहिणींची ओळख करून दिली नाहीस. मी तुझ्या मागे तुझ्या घरी आलो हे तुला माहीत नाही. खूप दिवस झाले तू मला भेटायला आला नाहीस. मला वाटलं आज तुझ्या घरी जाऊन तुझ्या घरची अवस्था बघावी. माझ्याकडे तुझा पत्ता होता, कारण मी तुझ्याबद्दलची सर्व माहिती काढली होती. मी कधीही कोणतेही कच्चे काम करत नाही. कोणतीही व्यक्ती कधीही फसवणूक करू शकते हे जाणून घेतो. म्हणूनच एके दिवशी मी तुझ्या घरी गेलो. तुझ्या 3 बहिणींना तिथे पाहून मला खूप आनंद झाला आणि मला राग पण आला होता की तुझ्या घरात सर्वात सुंदर स्त्रिया आहेत. तू आम्हाला तुझ्या बहिणींबद्दल का सांगितले नाहीस? तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या बहिणींच्या दुप्पट किंमत आमच्याकडून वसूल करू शकतो. पण मला तुझी ही बहीण खूप आवडली आहे. मी तुझ्या बहिणीला विकणार नाही, पण तुझ्या या बहिणीशी लग्न करेल. मी अजून लग्न केलेले नाही, कारण मला कशातच रस नाही, जरी अनेक मुलींच्या मी प्रेमात होतो. त्या दिवशी मी तुझ्या घरी गेलो होतो. या बहिणीने माझ्यासाठी चहा बनवला होता. मला तिची शैली, तिचे बोल आणि तिच्या हाताने बनवलेला चहा खूप आवडला. मी तिच्यावर मोहित झालो आहे. मला तुझ्या बहिणीशी लग्न करायचे आहे. मला माहीत होते की भाऊ आपल्या बहिणीला मुली विकणाऱ्या आणि विकत घेणाऱ्या माणसाच्या हवाली करणार नाही. सरळ बोटातून तूप निघत नाही, म्हणूनच मी माझे बोट वाकवले. मला माहीत होते की तू तुझ्या बहिणीचे माझ्याशी लग्न करणार नाहीस. तुझ्या बहिणीचं लग्न होणार आहे हे कळल्यावर मला वाटलं की असं कधीच होऊ शकत नाही. मला आवडणारी मुलगी मी कधीच दुसऱ्याची होऊ देऊ शकत नाही. त्यामुळे वाटेतच मी तिचे अपहरण केले. आता तू शांतपणे तुझ्या बहिणीचे लग्न माझ्याशी कर, अन्यथा ते अत्यंत चुकीचे ठरेल. मी मालकावर हात उगारला आणि म्हणालो की घाण माणसा, तू माझ्या बहिणीकडे पाहिलेस आणि मी तुला मारून टाकेल. मालकाच्या माणसांनी मला पकडले आणि डोक्यावर पिस्तूल दाखवली. माझी बहीण जोरात रडत होती, कारण तिला खूप भीती वाटत होती. हे सर्व ऐकून ती आणखीनच रडू लागली, कारण मी कोणत्या प्रकारचे काम केले होते हे आता तिला समजले. आज मी खूप संकटात अडकलो. मालक म्हणाला की मला जे आवडते ते मी मिळवूनच जगतो. मी तुझ्या बहिणीवर प्रेम करतो. तिच्यासाठी मला कोणाचा तरी जीव घ्यावा लागला तरी मी तुझा जीवही घेऊ शकतो आणि कोणत्याही परिस्थितीत मी तुझ्या बहिणीशी लग्न करेन. मी म्हणालो, प्लीज बॉस, असे करू नका, माझ्या बहिणीला सोडून द्या. तुमची इच्छा असेल तर मी हे काम तुमच्यासाठी सोडू शकतो. हा तिचा दोष नाही. आजपर्यंत तुम्ही मला दिलेले सगळे पैसे मी परत आणून तुम्हाला देईल, पण प्लीज माझ्या बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त करू नका.
मालक जोरात हसायला लागला आणि म्हणाला, तुला वाटतंय का की मी तुझ्या बहिणीला इतक्या सहज सोडेन? हे कधीही येऊ शकत नाही. मी खूप अस्वस्थ झालो. आता मला माझी चूक कळत होती. मी किती मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले, किती मुली मी सप्लाय केल्या. त्या सर्व मुली तिच्या असहाय्यतेवर किती रडल्या असतील. आज माझी बहीण ज्या प्रकारे रडत आहे त्यामुळे त्यांची इज्जतही डागाळली असावी. तर माझ्या बहिणीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार होते. आज मला त्या सगळ्या मुली माझ्या बहिणीत दिसत होत्या, ज्यांचे आयुष्य मी स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केले होते. त्या निरागस गावातल्या त्या साध्या निरागस मुली ज्या माझ्या साध्या साध्या शब्दांनाही बळी पडायच्या. मला त्यांच्याबद्दल खूप वाईट वाटत होते आणि मी माझ्या दुर्दैवावर रडत होतो. तो माणूस माझ्यासमोर माझ्या बहिणीशी लग्न करणार होता. पण बरे झाले की अचानक पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी तिथे येताच सर्वांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्या जागेला सर्व बाजूंनी वेढा घातला. आमच्यापैकी कुणीही पळून जाण्याचा प्रयत्न करू शकत नव्हते, कारण हा माणूस या ठिकाणी लपला असल्याची माहिती त्यांना कोणीतरी दिली होती. हा कोणी छोटा मोठा माणूस नव्हता, तो खूप मोठा बदमाश होता. त्याच्या हाताखाली अनेक लोक काम करत होते. पोलीस अनेक वर्षांपासून त्याचा शोध घेत होते आणि तो वेगवेगळ्या शहरात जाऊन अशा प्रकारचे व्यवसाय करत असे. यावेळी त्याने माझ्यावर निशाणा साधला होता आणि तो आमच्या गावातील मुलींना परदेशात विकत होता. त्याने माझ्या बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला होता. पण पोलिसांनी येताच सगळ्यांना पकडले. मीही या कामात सहभागी होतो, त्यामुळे माझी शिक्षाही न्याय्य होती. मला अटकही झाली होती. दुसऱ्या दिवशी तुरुंगात माझे आईवडील मला एकदाच भेटायला आले होते. माझ्या आईने मला थप्पड मारली आणि माझ्या वडिलांनी मला अनेक घृणास्पद गोष्टी बोलल्या. त्यांना वाटले होते की त्यांचा निष्पाप मुलगा कधीही चुकीचे काम करू शकत नाही, पण आपल्या मुलाने पैशांसाठी अनेक मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले हे त्यांना माहीत नव्हते. मला माझ्या चुकीचा पश्चाताप होत होता. गावातील सर्व लोकांना समजले की मीच त्यांच्या घरी सामान घेण्याच्या बहाण्याने जात असे आणि या टोळीच्या मुलीबाबत बातम्या आणायच्या. त्यानंतर ही टोळी त्या मुलींना पळवून नेत असे. माझ्या पालकांची गावात बदनामी झाली. माझे आईवडील खूप दुःखी होते आणि ते म्हणाले की आम्ही तुला असे वाढवले नाही. आमच्या स्वतःला आमच्या संगोपनाचा अभिमान होता, पण आमचा मुलगा अशा चुकीच्या कामात पडला हे आम्हाला कसं कळेल? माझी आई खूप रडत होती. ती म्हणाली की आपण पूर्वी जी डाळ आणि रोटी खायचो ती मानाची होती आणि हे तुझ्या कष्टाचे पैसे असायचे, पण आता तू आम्हाला 56 भोग खायला दिलेत तर तेही आमचा अपमान होईल. माझी आई म्हणाली की मी तुझ्याशी सर्व संबंध संपवते. तू इतर लोकांच्या मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करतो आहेस आणि देव तुला कधी शिक्षा देऊ शकतो असा विचार तू करायला हवा होता. तुलाही बहिणी आहेत, तुझीही एक छोटी निष्पाप मुलगी आहे, तिचे आयुष्य उद्ध्वस्त व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आता तू तुरुंगात राहिल्यास तुझ्या मुलीचे काय होईल? त्या बिचारा निरागस मुलीला अजून काही माहीतही नाही. आई म्हणाली की तू तुझ्या मुलीचा तरी विचार करायला हवा होतास. तुम्ही खेड्यातील त्या मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले नाही तर तुमच्याच कुटुंबाचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. तू आम्हाला तोंड दाखवण्याच्या लायकीचे सोडले नाहीस. आम्ही गरीब नक्कीच होतो, पण या गावात आमचा खूप मान होता. तू आमची इज्जत आमच्याकडून काढून घेतली. ती जे काही बोलत होती मी ऐकत होतो आणि लाजत होतो, कारण माझ्यामुळे त्यांचा खूप अपमान झाला होता. येथे मला 12 वर्षांची शिक्षा झाली. माझ्या आईवडिलांकडे माझ्या कमाईतून भरपूर पैसा होता. त्यांना हवे असते तर ते मला जामिनावर सोडू शकले असते, पण आई म्हणाली की ही तुझी शिक्षा आहे जी तुला भोगावीच लागेल. माझी 12 वर्षे तुरुंगवास संपवून मी माझ्या घरी गेलो तेव्हा मला कळाले की माझे आईवडील या जगात नाहीत. मी तुरुंगात गेल्यानंतर या धक्काने त्यांचा नाश झाला.
ते फक्त 1-2 वर्ष जगले. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. कारण 12 वर्षे माझ्या बहिणींनी, माझ्या आईने, माझ्या वडिलांनी किंवा माझ्या मुलीने माझ्याकडे मागे वळून पाहिले नव्हते. सर्वांनी माझ्याशी संबंध तोडले होते. मला खूप पश्चाताप झाला होता आणि मी माझ्या नशिबावर खूप रडत होतो. माझे आईवडील हे जग सोडून गेले होते. त्या बहिणींची अवस्थाही माहीत नाही. ती माझी बिचारी मुलगी कुठे गेली, त्यांचे काय हाल झाले. मला ओळखल्यानंतर एकही गावकरी माझ्याशी नीट बोलला नाही, कारण या अपघाताचा फटका कोणीही माणूस सहन करू शकणार नाही. ते विसरले नव्हते, सगळे मला ओळखत होते. आता मी दुसऱ्या शहरात आलो आहे. माझी मुलगी कुठे आहे? मला माझ्या मुलीबद्दल काहीच माहिती नव्हती. मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, कोणतेही बेकायदेशीर काम करण्यापूर्वी स्वतःकडे पहा, कारण भविष्यात आपण केलेल्या कृत्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. कोणत्याही बेकायदेशीर पद्धतीने पैसा मिळवणे हा मोठा गुन्हा आहे. तुमच्यापैकी कोणाचीही माझ्यासारखीच परिस्थिती असावी असे मला वाटत नाही. देव प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कृत्याची शिक्षा या जगातच देतो. मला माझ्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे आणि मला इतकी वाईट शिक्षा झाली आहे की मी कधीही कोणाच्याही मुलीचे इतके वाईट करणार नाही अशी शपथ घेतली आहे. ज्या गरीब मुली मी पुरवल्या होत्या, कोणास ठाऊक त्या किती त्रासातून गेल्या असाव्या, त्यांचे काय हाल झाले असेल. माझ्यासह माझ्या संपूर्ण टोळीला अटक करण्यात आली होती, पण कदाचित त्यांना त्यांच्या चुकीचा इतका पश्चाताप झाला नसेल, कारण तो त्यांचा जुना व्यवसाय होता. पण मला माझ्या चुकीबद्दल खूप पश्चाताप झाला. मी माझ्या नोकरीसह माझे कुटुंब कमावले होते. आता मी वेड्यासारखे जीवन जगत होतो. सगळे मला भिकारी आणि वेडे समजत. म्हणूनच मला मानसिक आश्रयस्थानात दाखल करण्यात आले आहे. मी प्रवास करत असताना एका शहरात आलो होतो आणि या शहरातील मानसिक आश्रयस्थानात प्रवेश घेतला आहे आणि येथे बसून मी माझी कहाणी लिहित आहे.